महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
गायकवाड यांनी राहुल गांधींची जीभ छाटण्याची भाषा केलेली आहे, काय आपली प्रतिक्रिया आहे?
नाही, जीभ छाटण्याची भाषा तर योग्य नाहीच आहे, परंतु राहुल गांधी जे आरक्षणाच्या संदर्भात बोलले तेही भयानक आहे आणि त्याच्यामुळं असं जर विपरीत कोणी बोलत असेल, परदेशात जाऊन वात्रटासारखं बोलत असेल तर जीभ छाटू नये, पण जिभेला चटके मात्र दिले पाहिजे. कारण काय, हे जिभेला चटके अशा लोकांना देणं आवश्यक आहे. ते राहुल गांधी असो की तो ज्ञानेश महाराव असो की तो श्याम मानव असो, की या भारतामधल्या बहुजन समाजाला, या भारतामधल्या बहुसंख्यांना जे दुखावतात, त्यांच्या भावना दुखावतात, त्या लोकांना कमीत कमी जाणीव तरी करून दिली पाहिजे. आणि म्हणून जीभ छाटू नये, पण जिभेला चटके मात्र निश्चितच दिले पाहिजे.
काँग्रेसने बुधवारी शहर पोलीस आयुक्तालयावर धडक दिली आणि भाजपचे खासदार डॉ. अनिल बोंडे यांच्या आक्षेपार्ह वक्तव्यावर तीव्र निषेध केला. खासदार बळवंत वानखेडे व आमदार यशोमती ठाकूर यांच्या नेतृत्वात काँग्रेस कार्यकर्त्यांनी पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या दालनात सुमारे 4 तास ठिय्या दिला. काँग्रेसने बोंडे यांच्या विधानावर कायदेशीर कारवाईची मागणी करत पोलीस आयुक्तालय गाठले आणि गराडा घातला. काँग्रेस पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी गुन्हा दाखल होणार नाही तोपर्यंत आम्ही इथेच राहू असे ठरवून पोलीस आयुक्तालयात बसून राहिले. त्यामुळे 3 पोलीस उपायुक्त, सहाय्यक पोलीस आयुक्त, गुन्हे शाखेचे प्रमुख आणि अन्य वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पोलीस आयुक्तालयाचे कार्यालय गाठले. दुपारी 4 वाजता NCR दाखल झाल्यावर काँग्रेस कार्यकर्त्यांनी पोलीस आयुक्तालय सोडले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट अब्दुल शकीफ, अमरावती.
निर्माण करायचे आणि दंगली घडवायचे आणि तुम्ही काहीच करत नाही साहेब.
साहेब, मागच्या वेळेला
बरं तुम्ही सांगा साहेब, किती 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 वाईट बोलले ते. आम्ही जर उद्या आम्ही त्यांना उद्या म्हटलं तर आम्ही उद्या आम्ही लोकांना म्हटलं की त्याच्या पार्श्वभागावर 2 अंतर मारा, आम्ही 100 करोड रुपये.
पण व्हिडिओ
चला आपण त्याला भेटायला जाऊ, आराम करायला त्याच्या घरी चल ना.
मी द्या कारवाई करू.
समजा निवेदन दिलं गेलं नाही तर तुम्ही काहीच नाही करणार का सर? तुम्ही निवेदन समजा जर दिलं नाही तर तुम्ही काहीच नाही करणार आहे का? मी म्हणतो की बोंडे साहेबांना सांगावं की त्यांनी चटके द्यायला राहुलजींकडे जावं, आम्ही घेऊन जातो. हिंमत आहे का त्यांची चटके द्यायची?
बघा, कुठेतरी न्यूज चॅनलमध्ये आम्ही पाहिलं, आज सकाळीच बातमी आलेली आहे, तुम्ही पण पाहिलं, आम्ही पाहिलंय.
त्यांनी माणसाला बोलवलं, ऐका, त्यांनी माणसाला बोलवलं, त्यांनी क्लिप व्हायरल स्वतःहून केलेली आहे. त्यांचे इंटेन्शन चांगले नाही आहे. अमरावतीमध्ये याच्या आधी दंगल घडवण्याचं कारण तेच होते.
मागच्या वेळेला
मागच्या वेळेला दंगल घडली ती त्यांच्यामुळे घडली आणि आज आता परत
येणार नाही, होणार नाही असे मला माहिती आहे, मी खात्री घेतो. I am confident.
ठीक आहे ना, आम्हाला त्यांच्यावर गुन्हे दाखल पाहिजेत, बाकी आम्हाला.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.